लावली. ओ पप्पा, किती लावली किती माझी. हाय बाय हाय हाय.
हाय.
Doggy, bye.
कुठे आहे डॉगी?
Bye. Bye, doggy. Yeah. Bye. Bye. Bye.
छत्री आणलेली नाही हा. आता पाऊस येणार चांगलंच. दुर्वा भिजूया ना पावसात. दुर्वा हा म्हणणार. तुझी छत्री कुठे गेली? भिजूया, हा भिजूया. गर्दी वाटतं तिकडे. कोंबडी बघू. ती बघ कोकू बोंबटते. कशी बोंबटता कोकू? कशी बोंबटता? अशी बोंबटता. पाणी नको, गंदू पाणी आहे ते, गटाराचं पाणी आहे बाबू. शुभ संध्याकाळ सर्वांना. आता आम्ही आलो आहोत तळेगाव गार्डनमध्ये. आज सॅटरडे, त्यामुळे दुर्वाला घेऊन आले. हे बघ, ती खेळते. दुर्वा हाय, इथे हाय.
च कोकूत बघायला जाऊ. च कोकू बघायला जाऊया ना, तिला बरं वाटतं तिथे.
नको.
च बाळा इथून जाऊ, इथून बाळा इथून ये. खुश झाली बघा किती. <laughs>
कुठं भेटला नाही.
दुर्वा हॅप्पी झाली, बरं वाटलं तिला. इथून खालून ये, इथून ये,
कोण नाही नाही इकडून ये.
इथून आहे ना मग.
नाही.
लवकर चला नाही तर अंधार पडेल. एक दोन तीन चार म्हण.
एक दोन तीन चार पाच सहा.
बघितलं पाच सहा पर्यंत हत पाठ जाऊन देत, तेवढे तर तेवढे.
आपण मेसेज कर, I call back you later.
अरे बा बाळा इथून चल. पाऊस पडल्यावर छान वाटायला लागलं ना थोडं वातावरण.
मम्मी मम्मी बोलतो गाली बोलतो गाली ते
कुठे कुठे गाडी? तिथे नको, ते गंदू पाणी आहे, खराब पाणी असतं ते, जायचं नसतं. इथे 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 कोकू इकडे आहे. तिला जायचंय कोकूकडे.
आई कुठे गेली?
आई माहित नाही चाचीला घेऊन कुठे गेली.
तुझी आई कुठे गेली?
तिला स्पेशल आज शनिवार म्हणून गार्डनला घेऊन आले दुर्वाला. आता तिला कोंबडी ससा वगैरे दाखवायचं इथे, भारी आहे इथे. बाकी कुठे फिरायला का कुठे जात नाही, पावसाळ्यामुळे कुठे जायला भेटत नाही, त्यामुळे दुर्वाला इथेच आणतो आम्ही जास्त. आणि तिला गे तिला बरं नसतं. दुर्वा ही बघ कोकू, हे बघ आवाज दे त्यांना, कोकूला आवाज दे.
कुकू
काय करते?
हिदे
पावसातनं भिजणार ना तू? नाही ते नाही आहे, शेंगा पावसातनं गेल्या. त्याला म्हण- इंग्रजीमध्ये चिंच, इंग्लिश चिंच म्हणतात त्यांना.
हा, मी तेच बोललेलो रे.
उद्या ना हे
संपले बाबू, तर उन्हाळा पावसाळा आला, आता ते नाही धरणार. उद्या आपण घेऊन येऊ हा खाऊ
डबी घेते
रॅबिटला. ओके
डबी डबी Coco. Rabbit.
आवाज दे.
Rabbit.
तू जेवलास का विचार?
You want
अगं कुठे जाऊ नको, पानं काढू नको. ती बघा पानं काढायला, फोटो काढा नाही.
Budak. Tiga.
हा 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 हा.
Satu.
चचो चचो, ए नको तिला, त्याला नको असं करायचं, लागेल ना
खाणार हे सर्व खाणार नाही ते.
त्यांना. ढोमसू नकोस, आधीच सांगते तुमका, त्रास होणार त्यांना. आपल्या घरात ना दोन रॅबिट आहेत ना, याच्याहून मोठे आहेत ना, याच्याहून मोठे आहेत ना.
तसं नाही करायचं.
काकीक सांग पाठवून द्या आमका.
Ka. Baby. Baby. Ka.
सुकलेला काय खाईल दांडा, <laughs> तेका दांडो घालता. बोचतली तुका बघ, बोचून दे. अगडे टुच्चू कर ये. कोंबड्याक सांगू,
Baby.
आती
Coco.
Cocoa बघ,
Badak.
नाहीतर काय,
Badak.
Duck duck,
Dog.
मिरज बिरज चालू झाला की मोसंबी कोणा
Dog. Dog.
बदक आहे ना, बदक
पाचशे रुपये, हजार रुपये मिळतच नाही.
Badak. Badak. Ka. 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 Ka.
जबर.
Badak.
कोंबडी कोंबडी पळाली आणि.
नाही बघा कसं घालता चारा, खा म्हणता, जबरदस्ती करता. गार्डन एकदम मोठं आहे, छान आहे बघायला पण छान आहे इथे. स्टेशनच्या जवळच आहे त्यामुळे भारीच आहे.
हॅलो,
Ibu.
झोप काय काळोखात काय लाईट ला. बरं बरं, झोप मग. हं.
झालं आमचं फिरून, आता चला आम्ही आता गार्डनमधून बाहेर निघत आहोत.
घरी
दुर्वा निघूया ना घरी,
थेट घरी थेट.
पाणी
पाणी काय आहे, आता घरी जायचं.
पाणी पाणी पेन्सिल
ऐकत नाहीये, बघू थोडा वेळ बसू तिकडे. कोंबडींच्या इथे बसलो, सशांच्या इथे बसलो, कसे ऐकत. बाळा आता कुठे जायचं?
गाणे गाणे.
कुठे? मग हे गार्डनच आहे ना. बघ बघा, छी बाबू, गंदू पाणी आहे.
शी दुर्वा.
अ तिचा फोटो काढा. हो हा बघा, पोज मध्ये राहिली, फोटो काढा म्हटलं बरोबर. पोज दे, पोज बघा कशी दे. दे पप्पाकडे बघ, दोन्ही गालावर कमरेवर हात ठेव असं.
माझ्याकडे पण माझ्या
इथे बघ, पप्पाकडे बघ, काय पोज देते नखरेवाली. दुर्वा हॅप्पी ना?
सगळ्या माहिती
स्टार कडक तू बेधडक दिसतो भारी माझा वाला. इकडे हे पाणी आहे, इकडून जाते ते गटाराचंच पाणी आहे. अगं धावू नको, पडायला होईल. इकडे ये, इकडे.
इकडूनच बाहेर पडलो ना.
कळे बघूया, कळे बघूया.
हा
स्वामींना भेटलं तर ठीक होत ना. ते कळे धरतात का बघू फुलं असं ना का खाणार आहेत का? हे असं गार्डन आहे, किती भारी वाटतं.
अडू यायचं धनु अडू यायचं.
ओरडते का? <laughs> रानटी असतलं ना? होय,
ए काटे ते नको, काटे ते कोण.
अळू ना या. दुर्वा चल, आता निघायचंय. फुलं बघ किती छान होत.